Good evening friends. आज देखील आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी आणि ज्यांना कुणाला इंग्रजी शिकण्याची इच्छा आहे अशा सर्वांसाठी एक अतिशय नवीन, सुंदर, माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. लक्षात घ्या, ज्या शब्दाच्या शेवटी CLE आणि Cal अशी अक्षर किंवा शब्द आपल्याला पाहावयास मिळाली तर CLEचा उच्चार कल करावा आणि CALचा उच्चार देखील कल करावा. मग नेमकं आपल्या मनामध्ये असा संभ्रम निर्माण होऊ शकतो की CLEला कल केव्हा म्हणावं आणि CALला कल केव्हा म्हणावं, ते मी आपणास सांगणार आहे. पण जसं जसं आपलं रीडिंग आपण सुरू ठेवणार, म्हणजे आपण पुस्तकं वाचत असाल, इंग्लिशमध्ये उपलब्ध असलेले न्यूजपेपर वाचत असाल, इंग्लिशमध्ये उपलब्ध असलेले आर्टिकल किंवा मॅगझिन आपण वाचत असाल, तर असे अनेक शब्द आपल्या डोळ्यासमोरून आणि वाचनातून जातील की ज्या शब्दांच्या शेवटी CLE आला म्हणजे त्याचा उच्चार कल करा आणि Cal आला तरी देखील त्याचा उच्चार कल करा. राईट. आता बघा, CLE असलेले काही शब्द दिलेले आहेत. पहिला शब्द आहे आर्टिकल, दुसरा शब्द आहे अंकल, तिसरा शब्द आहे बायसिकल, चौथा शब्द आहे सर्कल, त्याच्यानंतर पाचवा शब्द आहे मसल. राईट. आता लक्षात घ्या, ज्या मुलांना CLEला कल म्हणतात हे माहीत नाही तर 100% ते विद्यार्थी आर्टिकलला आर्टिकले म्हणतील, अंकलला अंकले म्हणतील, बायसिकलला बायसिकले म्हणतील, सर्कलला सिरकले किंवा सर्कले म्हणतील आणि मसलला मस्कले किंवा मस्कलं म्हणतील, असं काहीतरी म्हणतील. तर बघा, तर CLE जर हा शेवटी आला तर त्याचा उच्चार कल करावा. पुन्हा एकदा आपणास रिमाइंड करून देत आहे, ज्या ज्या शब्दांना इंग्रजीमध्ये शेवटी CLE हा प्रत्यय येईल ते शब्द 95% म्हणजे 95% हे नाऊन असू शकतात, म्हणजे नाम असू शकतात. मग नामाच्या शेवटी जर आपल्याला CLE एक उच्चार म्हणून लिहायचं असेल तर CAL न लिहिता CLE कल म्हणून लिहावा. म्हणून बघा, आर्टिकल नाऊन आहे, अंकल, बायसिकल, सर्कल.
मसल हे नाऊन आहेत. म्हणजे नामाचे जे काही प्रकार आहेत त्यांच्यापैकी कोणत्याही प्रकाराचे हे नाऊन असू शकतात, पण नाऊनच्या शेवटी सहसा 95% म्हणजे 90.5, सॉरी, 90 पॉईंट आणि 5 पॉईंट म्हणजे 95% नामासोबत CLE वापरला जातो. त्याच्यानंतर CAL असलेले शब्द आपण वाचूया. कॅल्क्युलेट, लोकल, टेक्निकल, मेडिकल आणि फिजिकल. सहसा असं सांगितलं जातं किंवा इंग्रजी ग्रामरमध्ये जर आपण गेला असाल किंवा इंग्रजी ग्रामरचा, इंग्लिश ग्रामरचा आपण जर अभ्यास करत असणार तर इंग्रजीमध्ये काही जेवढे ॲडजेक्टिव्ह आहेत म्हणजे विशेषण आहेत, तर सहसा 99% CAL म्हणजे कल हा प्रत्यय, हा सफिक्स ॲडजेक्टिव्हच्या शेवटी वापरला जातो. मग नेमकं ॲडजेक्टिव्ह म्हणजे काय? ॲडजेक्टिव्ह म्हणजे विशेषण. मग विशेषण काय काम करतं वाक्यामध्ये? नामाबद्दल अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. A word which gives more information about noun is called as adjective. बरोबर आहे की नाही? मग बघा, पहिला शब्द पुन्हा वाचून दाखवतो. कॅल्क्युलेट, लोकल, टेक्निकल, मेडिकल, फिजिकल हे जवळजवळ ॲडजेक्टिव्ह आहेत. मग ॲडजेक्टिव्हच्या शेवटी CAL वापरला जातो आणि नाऊनच्या शेवटी CLE वापरला जातो. मग शब्दाच्या शेवटी CLE वापरला तरी कल उच्चार करावा, कल, आणि CAL असला तरी त्याचा उच्चार कल करावा. पण आपली स्पेलिंग मिस्टेक होऊ नये, आपला रीडिंग पॅटर्न चुकू नये, बरोबर आहे. त्यानंतर आपलं प्रनन्सिएशन चुकू नये, त्यासाठी हा अट्टाहास आहे. तर हा व्हिडिओ आपण बघा, याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट, आपण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर, सबस्क्राईब केल्यानंतर, अभ्यासल्यानंतर शेअर अदर्स, इतरांनासुद्धा शेअर करा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन या बटनावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन अपलोड होणाऱ्या व्हिडिओंची नोटिफिकेशन सर्वात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. Thank you very much. धन्यवाद. Nice to meet you, nice to talk you.